नमस्कार, मी मंडळ अधिकारी सौंदर्य. आज यातील अर्जदार सनातन पंढरीनाथ पाटील यांनी 2017 साली मान्य तहसीलदार साहेब यांच्या आदेशान्वये रस्ता वरील अडथळा दूर करून देण्याबाबतचा आदेश त्यांना मिळालेला होता. त्या आदेशाप्रमाणे मी यापूर्वी दोन वेळेस रस्ता त्यांना खुला करून दिलेला होता, परंतु यातील प्रतिवादी जे आहेत ते वारंवार हरकत अडथळा करून तो रस्ता अडवत होते. त्यामुळे आज परत तिसऱ्यांदा या रस्त्याचा ताबा देणे कामी मान्य तहसीलदार शेख साहेब यांच्या आदेशान्वये व बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे डेरे साहेब यांच्या सहकार्याने आम्ही आज हा रस्ता पूर्णपणे खुला करून दिलेला आहे आणि याच्यावर पूर्णपणे मुर्मीकरण करून यातील पुढच्या सर्व शेतकऱ्यांना या रस्त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे माननीय प्रांत साहेब व मान्य तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशान्वये आम्ही पुढील पूर्णपणे कारवाई केलेली आहे.
सर, भविष्यामध्ये जर ह्या रस्त्यावर अतिक्रमण झालं तर? आतापर्यंत दोन वेळेस झालं ह्याच्या अगोदर, जर भविष्यात झालं तर?
भविष्यामध्ये या रस्त्यावर अतिक्रमण होईल अशी अवस्था काही ठेवलेली नाही, कारण आजच डेरे साहेबांनी संबंधित जे प्रतिवादी वारंवार या रस्त्यावर हरकत अडथळा करत होते त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना आज पोलीस स्टेशनला नेलेलं आहे.
मी सनातन पंढरीनाथ पाटील, भोयरेचा आहे. माझ्या शेताला जाण्यासाठी 2017 पासून अनेक अडचणी होत्या, हरकत अडथळा होता संबंधित शेतकऱ्यांचा आणि आदरणीय तहसीलदार साहेबांनी आदेश दिला होता. यापूर्वी दोनदाही रस्ता करण्याचं काम केलं, त्यावेळेला महसूल खात्याने सहकार्य केलं, पोलीस खात्याने सहकार्य केलं, परंतु पुन्हा आणखी अडचणी आल्या. असं 6, 7, 8 वर्ष झालं या रस्त्याच्या अडचणी होत्या, खूप त्रास झाला, शेती पडीक पडली. तरीसुद्धा परत आणखी एकदा मी प्रयत्न केला. माननीय कलेक्टर साहेब, माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, पुन्हा जिल्ह्याचे SP साहेब, इथले पोलीस अधिकारी जगदाळे साहेब असतील, मांजरे साहेब असतील आणि आता ढेरे साहेब असतील, या सगळ्यांनीच वेळोवेळी प्रयत्न केले. पण आता शेवटी शेवटचाच आदेश असा आला किंवा SP साहेबांचा ज्यावेळेला भेटलो त्यांनी सुद्धा म्हणले ठीक आहे, मी कलेक्टर साहेबांना बोलतो या संदर्भात. आणि मी दाखवून दिलं की जळगावचे एक परिपत्रक निघालं होतं कलेक्टर साहेबांनी, रस्ते कसे करावे आणि कसे ताब्यात घ्यावे या संदर्भात मी साहेबांना बोललो. ठीक आहे म्हणले, मी साहेबांशी बोलतो. SP साहेब बोलले आणि मला माझ्या भावना ऐकून घेतल्या आणि त्याच दिवशी लगेच असिस्टंट साहेबांना बोलवलं आणि म्हणले ताबडतोब बार्शीला फोन करा, हे लेखी पाठवा. आणि त्यानुसार ही कारवाई सुरू झाली. आदरणीय शेख साहेबांसुद्धा, सर्कल साहेब असतील, तलाठी मॅडम असतील, यांनी सुद्धा युद्ध पातळीवर ही मोहीम राबवली आणि शेवटी सर्वांच्या विचारांनी 31 तारीख दिली. त्यानुसार मी ढेरे साहेबांना भेटलो, म्हणलं असं असं मी तहसीलदार साहेबांना भेटलो, सर्कल साहेबांना भेटलो, त्यांनी ठीक आहे म्हणले, मी माझा बंदोबस्त देतो, त्या दिवशी रस्ता करून घ्या, जे पाहिजे ती मदत करू आपण. आणि अशा पद्धतीनं आज हा दिवस उजळला. या प्रकारे आज आमच्या रामराजे पाटलांनी सुद्धा सगळं साहित्य पुरवलं. राजाभाऊ असतील, रामभाऊ असतील, आबा कदम असतील, सगळे आमचे नातेवाईक आहेत. पुन्हा त्या केरबा पुंड आणि रामेश्वर पुंड यांनी मी माझे जे शेजारचे शेतकरी आहेत यांनी सहकार्य केलं. माझी सगळे मुलं होती, सगळे समाधान पाटील होता, अजय होता, उदय होता, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आज हे रस्त्याचं काम पूर्ण झालं.
मी रामेश्वर पुंड बोलतो, राहणार भोयरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. की 125 मधनं गुरुजीला रस्ता दिलेला आहे नसताना, म्हणजे कागदीपत्री नसताना रस्ता दिलेला आहे. आणि गुरुजीने मला मी त्या गुरुजीकडून काही लिहून घेतलेलं नसताना मी गुरुजीला मागणी करतो की ही रस्ता झालेला ह्याच्यात परत तुमच्या किती गट नंबर आहे?
122.
122 मधनं गुरुजीने ही पण मला रस्ता दिलेला आहे. तर परत पुन्हा ह्यांना हरकत आणू नये. जर हरकत आणलीस तर वरी हरकत येईल.